आपण जे देखो की बोंडअळीमुळे मागला काही वर्षामा आपलं कपाशीनं उत्पन्न खूप कमी व्हायले आणि त्याचप्रमाणे दिवसेंदिवस आपला जो खर्च आहे फवारणीना म्हणा किंवा महाग औषध यानांना तो खर्च आपला वाढी राहणार. तर येण्यासाठी आपण जर बोंडअळीवर तांत्रिकदृष्ट्या जर काही करू शकलो तर त्यांना आपले खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांना आपले करणं काय आहे, तर दोन प्रकारच्या ज्या सापडा आहेत, एक चिकट सापडा आणि एक कामगंध सापडा. या दोन्ही प्रकारच्या ज्या सापडा आहेत या कृषी विभाग मार्फत आपले मोफत भेटणार आहेत. आणि समजा या आपण जर विकत घेतात तरी त्या काही जास्त महाग नाही आहेत, आपले परवडतील. आपला जो औषध आणि त्यांनी मजुरींना खर्च आहे त्यांनापेक्षा खूप कमी खर्चामा आपल्या या दोन्ही प्रकारना सापडा भेटणार आहेत. तर असा चिकट सापडा आणि कामगंध सापडा जर आपण आपला वावरमा लावत तर कपाशीना वावरमा जी बोंडअळी येणार आहे तिनं खूप मोठा प्रमाणमा प्रादुर्भाव कमी होईल आणि आपलं नुकसान खूप होण्यापासून वाची. तेना मग काय आहे की ज्या चिकट सापडा आहेत त्या सुरुवातना टप्पामा जर आपण लावत त्या बारीक तंतू सर्व त्या सापडाला चिटकतील आणि आपलं अळीनं प्रादुर्भाव कमी होणार आहे. आणि ज्या पतंगना जो टप्पा राहस त्या टप्पासाठी कामगंध सापळा जर लावत तर पुरुष ज्या पतंग आहेत त्याची संख्या कमी होईल, मोठ्या प्रमाणात बोंड अळीनं प्रादुर्भाव कमी होणार आहे. तर एकरी अंदाजे 10 सापडापर्यंत सापडा आपण लावले पाहिजे. आणि ही जी जैविक एक पद्धती आहे ज्यांना आपले काही ना आपला जमीनले नुकसान आहे ना आपले जास्त खर्च आहे. आणि उलट आपण जर फवारण्या आपल्या कमीच आहेत तर आपला खर्च पण वाचणार आहे, आपलं उत्पन्न पण वाढणार आहे आणि पर्यावरणाची जी हानी होणार होती ती पण हानी आपण काही प्रमाणात कमी करतो. तर असा या सापडाचा तुम्ही अभ्यास करा, त्यांनी माहिती द्या आणि जास्तीत जास्त ही पद्धती वापरीसन आपला वावरमा बोंडअळी या वर्षाले कमी कशी होईल यांना आपण सर्वांनी प्रयत्न करूया.